मोहिते पाटलाचा घरातला उमेदवार आम्ही पंचायत समितीला पाडला, जिल्हा परिषदला जानकरचं पोरग पाडलं.
सोलापुरात राम सातपुतेंनी विधानसभेचा बदला घेत जानकरांना मोठा धक्का दिला. सोलापूर जिल्ह्यात अत्यंत प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या दहिगाव जिल्हा परिषद गटात अखेर भाजपनं मुसंडी मारली आहे. माजी आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते यांनी शरद पवार गटाचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांचे चिरंजीव जीवन जानकर यांचा पराभव केला. या निकालामुळे जानकरांच्या बालेकिल्ल्यात भाजपनं मोठा सुरुंग लावला असून राम सातपुते यांनी विधानसभा निवडणुकीचा वचपा काढल्याचं म्हटलं जात आहे. या निवडणुकीत संस्कृती सातपुते यांची प्रचाराची पद्धत जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलेली. आपल्या फक्त 4 महिन्यांच्या मुलीला सोबत घेऊन त्यांनी दहिगाव गटातील गावं पिंजून काढली. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात संस्कृती सातपुते आणि त्यांच्या लहान बाळावर विरोधकांकडून सोशल मीडियावरून टीका करण्यात आली होती. या टीकेनं प्रचाराचं वातावरण चांगलंच तापलं. राम सातपुते यांनी जाहीर सभेतून या टीकेचा कडाडून विरोधही घेतला, समाचार केला. तुमची लढत माझ्याशी आहे, मग या निष्पाप लेकराला राजकारणात का ओढता, असा भावनिक सवाल त्यांनी मतदारांच्या समोर उपस्थित केला. तर विजयानंतर राम सातपुतेंचा जल्लोषही पाहायला मिळाला.
भाऊ, माळशिरस मध्ये खातं उघडलेलं आहे. सुपडा साप, सुपडा साप असे वल्गना केल्या जात होत्या, काय प्रतिक्रिया आहे?
माळशिरस मध्ये भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ करणारी अवलाद अजून जन्माला यायची आहे. आणि एखाद्या दारुड्याने बेवड्याने म्हणलं इथलं भाजप संपत नसतं, इथलं भाजप हे ताकदीने उभा करायचं काम राम सातपुतेने केलेलं आहे. आज मोहिते पाटलाचा घरातला उमेदवार आम्ही पंचायत समितीला पाडला, जिल्हा परिषदला जानकरचं पोरग पाडलं. हा आमच्या राज्याचे नेते देवाभाऊ जयाभाऊ यांचा हा विजय आणि यामुळे हा विजय मी या ठिकाणी इथल्या जनतेच्या चरणी समर्पित करतो आणि इथल्या जनतेला या ठिकाणी विश्वास देतो, तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलाय त्याला कधीही तडा जाणार नाही. लोकसभा आणि विधानसभेचा एकत्रित कार्यक्रम आम्ही केलेला आहे.
विधानसभा निवडणुकीत राम सातपुतेंचा पराभव करून आमदार झालेले उत्तम जानकर यांच्यासाठी मात्र हा निकाल अनपेक्षित धक्का आहे. आपल्या मुलाला निवडून आणण्यासाठी त्यांनी संपूर्ण ताकद पणाला लावली होती. मात्र संस्कृती सातपुते यांच्या लाटेपुढे जानकरांची व्यूहरचना कोलमडली. त्यामुळे आता माळशिरसमध्ये आजी माजी आमदारांमधला संघर्ष हा अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. फक्त जानकरच नाही तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनाही या निकालानं मोठा हादरा बसलाय. माळशिरस तालुक्यातील गुरसाळे गणातून अर्जुनसिंह मोहिते पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे मोहिते पाटील आणि जानकर यांच्या वर्चस्वाला भाजपनं त्यांच्याच बालेकिल्ल्यात सुरुंग लावलाय.
हा निकाल सोलापूरच्या स्थानिक राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सोलापूरमधला हा विजय भाजपसाठी एक महत्त्वाचा बूस्टर मानला जातोय. त्यामुळे आता जीवन जानकरांचा पराभव, संस्कृती सातपुतेंचा विजय आणि राम सातपुतेंचा जल्लोष याविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.